नागपूरमधील महाल गांधी गेट परिसरातील एका धार्मिक स्थळाची चादर ध्वज जाळण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आल्यानंतर तरुणांच्या दोन गटात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. घटनास्थळी मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त तैनात करण्यात आला असून पोलिसांवर जमावाकडून दगडफेक केली जात असल्यानं पोलिसांच्या बाजूने देखील जमाव पांगविण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांडा सोडण्यात येत असल्याची माहिती आहे. हजारो लोक रस्त्यावर आल्यामुळे दोन्ही बाजूने दंगल सदृश स्थिती निर्माण होण्याची भीती आहे. पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह मोठा बंदोबस्त घटनास्थळी तैनात करण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ आज सोमवारी सकाळी विहिप बजरंग दलाने जोरदार घोषणाबाजीसह आंदोलन केले. औरंगजेबाचा पुतळा जाळला, छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करणाऱ्या औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात नको, ती तातडीने काढण्याची मागणी करत त्याचा निषेध नोंदवलाय. सायंकाळी घडलेल्या या घटनेमुळे महाल परिसरामध्ये कमालीची तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली असून शांततेचं आवाहन केलं जात आहे.